Ahmednagar शहरातील माळीवाडा बस स्थानक समोर भीषण आग लागली आहे. या आगीमुळे माळीवाडा परिसरात मोठा गोंधळ उडाला असून उज्ज्वल नगर येथील मोकळ्या पटांगणात ही आग लागली आहे. ही आग उष्णतेमुळे लागली असल्याची माहिती मिळत आहे. मात्र आग लागल्याची माहिती मिळताच अग्निशामक दल घटनास्थळी दाखल होऊन आग आटोक्यात आणण्यात आली आहे.
आता या ठिकाणी आपण पाहिलंय की अ, अमर प्लाझा बिल्डिंगच्या पाठीमागं जो ओपन स्पेस आहे त्या ओपन स्पेसमध्ये अ, मोठ्या प्रमाणात तिथं पाईप जे आहेत पाईप या ठिकाणी स्टोअर करून ठेवलेले आहेत. त्याचबरोबर इथलच्या मोकळ्या जागेमध्ये मोठ्या प्रमाणात झाडी झुडपी आणि वाढलेली आहेत. अ, तसं जर पाहिलं तर उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे या ठिकाणी कदाचित मे बी कशामुळे आग लागली हे निश्चित कारण सांगता येत नाही, पण कदाचित कोणी सिगरेट म्हणा किंवा बिडी विडी सिगरेट याच्यामुळे कदाचित कोणी या ठिकाणी येऊन चुकून ते टाकले असेल, त्यामुळेही आग लागण्याची शक्यता नाकारता येत नाही. परंतु ओपन स्पेस असल्यामुळं त्या ठिकाणी कचराही मोठ्या प्रमाणात टाकला जातो. त्या कचऱ्यामध्ये काय फ्लेमेबल मटेरियल असू शकतंय. त्याच्यामुळे मी लोकांना असं म्हणेल की सध्या उन्हाळ्याचे दिवस आहेत, अ, उष्णता वाढत चालली आहे, तर ज्या ज्या ठिकाणी असे काही रॉ मटेरियल असतील तर ते त्यांनी एक सेग्रिगेट करून सुरक्षित ठिकाणी ठेवावे, ज्याच्यानं आगीच्या दुर्घटना होणार नाहीत. आणि अग्निशमन विभागाला जर आग लागली तर निश्चित तुम्ही त्या ठिकाणी अग्निशमन विभागाला पाचारण करावं, ती आग नियंत्रणात आणली जाईल. धन्यवाद.
प्रतिनिधी Shabbir Sayyad, N T V news Marathi, Ahmednagar.